सातारा जिल्ह्याच्या पाटण तालुक्यातील एक छोटंसं गाव मरळी ते राज्याची राजधानी मुंबई. सातारा जिल्हा लोकल बोर्डाचे सदस्य, त्यानंतर बोर्डाचे अध्यक्ष, मग आमदार, बांधकाम मंत्री, महाराष्ट्राचे पहिले शिक्षण मंत्री, कृषी मंत्री, गृहमंत्री, महसूल मंत्री, अवघ्या महाराष्ट्राचे नेतृत्व करण्याची क्षमता असणारा लोकनेता. हा प्रवास आहे दौलतराव श्रीपतराव देसाई अर्थात बाळासाहेब देसाई यांचा. ज्योतीची ज्योतिषी झाली गळाभेट, उजळले ललाट उंबऱ्याचे, असा उतरला तिमिराचा तोरा, भवताल सारा तेजाळला. आपल्या कार्यकर्तृत्वाने पाटण तालुक्यालाच नव्हे तर सबंध महाराष्ट्राला तेजाळणारे आपल्या सर्वांचे लाडके नेते लोकनेते बाळासाहेब देसाई. दुर्दम्य इच्छाशक्तीचे दुसरे नाव म्हणजे दौलतराव दौलतराव दौलतराव. रंजल्या गांजल्या आणि गोरगरिबांच्या सुखासाठी अखेरच्या श्वासापर्यंत विधायक मार्गाने संघर्ष करत राहिलेल्या या समाजपुरुषाचे गोडवे गावे तेवढे कमीच आहे. दहा मार्च एकोणीसशे दहा रोजी मरळी या छोट्याशा गावातील श्रीपतराव व दरुबाई या शेतकरी दाम्पत्याच्या पोटी बाळासाहेबांचा जन्म झाला. बालपणीच त्यांना प्रतिकूल परिस्थितीला सामोरे जावे लागले. दीड वर्षाचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले. कौटुंबिक परिस्थितीमुळे शिक्षणासाठी त्यांना मोठा संघर्ष करावा लागला. सुरुवातीच्या आयुष्यात आलेल्या या संकटाच्या मुंडक्यावर पाय देऊन बाळासाहेब खंबीरपणे उभे राहिले. कोल्हापुरातील वसतिगृहात प्रवेश मिळावा म्हणून त्यांनी दवाखान्यात लादी पुसण्यासारखी अनेक छोटी मोठी कामे केली. प्रसंगी उपाशीपोटी राहिले, मात्र जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर ते इंग्रजी चौथीच्या परीक्षेत पहिल्या क्रमांकानं उत्तीर्ण झाले आणि त्यांना प्रिन्स शिवाजी वसतिगृहात प्रवेश मिळाला. तेथे राहून त्यांनी एल एल बी पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. त्यांची हुशारी पाहून इंग्रज सरकारने त्यावेळी त्यांना उपजिल्हाधिकारीपद देऊ केले होते, पण बाळासाहेबांनी ते साफ नाकारले. एकोणीसशे सदोतीस ते एकोणीसशे चाळीस या कालखंडात त्यांनी कराड येथे वकिलीचा व्यवसाय केला. एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये सातारा जिल्हा लोकल बोर्डाचे ते सदस्य झाले आणि एकोणीसशे एक्केचाळीस ते एकोणीसशे बावन्न या काळात अध्यक्षपद भूषविले. आर्थिक तुटवड्यातून मार्ग काढत त्यांनी प्राथमिक शिक्षणाच्या योजनांना चालना दिली. त्यांच्या कार्यकाळातच सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची योजना राबविणारे सातारा हे मुंबई प्रांतातील पहिले जिल्हा लोकल बोर्ड ठरले. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये द्विभाषिक मुंबई राज्यात बाळासाहेब बांधकाम खात्याचे कॅबिनेट मंत्री झाले. त्यांनी महाराष्ट्रातील रस्ते, पूल, घाट रस्ते आणि कालव्यांच्या विकासावर भर दिला. कोयना धरणाच्या निर्मितीमध्ये त्यांचे मोठे योगदान राहिले.
एकोणीसशे साठ मध्ये महाराष्ट्र राज्य निर्माण झाल्यानंतर बाळासाहेब पहिले शिक्षण मंत्री झाले. त्यांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी ईबीसी योजना सुरू केली. कोल्हापूर येथे शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेत त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. त्यांनी सैनिकी, तांत्रिक आणि ग्राम शिक्षणाला महत्त्व दिले. शेतीच्या क्षेत्रातही त्यांचे कार्य उल्लेखनीय राहिले. कृषी मंत्री असताना त्यांनी नालाबंडिंग योजना, विहीर खोदाई योजना, शेतीसाठी तंत्रज्ञानाचा वापर, नव्या जातींच्या पिकांचे संशोधन आणि कृषी महाविद्यालयांची स्थापना केली. एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट या कालावधीत ते गृहमंत्री म्हणून कार्यरत होते. त्या काळात त्यांनी पोलीस खात्यात बऱ्याच सुधारणा केल्या. पुढे महसूल मंत्री असताना त्यांनी कुळ कायद्याची अंमलबजावणी, आधुनिक शेती आणि महसूल न्यायालयांची स्थापना केली. अकरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्टच्या पहाटे झालेल्या कोयना भूकंपानंतर पुनर्वसन आणि मदत कार्यासाठी स्वतः बाळासाहेब तडक मुंबईहून कोयनेत पोहोचले आणि तेथेच तंबू ठोकून राहिले. त्यांनी पाटण तालुक्यात विविध शैक्षणिक संस्था, सहकारी साखर कारखाना, रस्ते आणि महाविद्यालये उभारली. कोल्हापुरात भुयारी गटार योजना, एस टी स्थानक, गुळ संशोधन केंद्र आणि इतर पायाभूत सुविधा निर्माण करण्यात त्यांचे योगदान राहिले. बाळासाहेबांनी मुंबईत गेटवे ऑफ इंडिया येथील शिवाजी पार्क येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारला. पण चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी बाळासाहेबांचे प्राणपक्षी कायमचे उडून गेले आणि जाता जाता कित्येकांना त्यांनी पोरके केले. बाळासाहेबांच्या निधनानंतर त्यांचे पार्थिव त्यांच्या इच्छेप्रमाणे कोल्हापूरला आणले. साहेब गेले तरी समाजहितासाठी अखेरपर्यंत कार्यरत राहणारा एक कणखर नेता म्हणून त्यांची ओळख आजही कायम आहे. या थोर रत्नाने आपल्या कृतीतून आदर्श राजकारणी व समाजकारणी कसा असू शकतो हे लोकांना दाखवून दिले. कायदा माणसांसाठीच असतो आणि माणसांसाठी प्रसंगी कायदा सुद्धा वाकवला पाहिजे असं सदैव म्हणणाऱ्या बाळासाहेबांना या जनतेने तब्बल सहा वेळा आमदार केले. संपूर्ण जनताच माझे कुटुंब आहे असे म्हणून दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी केलेला त्यांचा जीवन प्रवास येणाऱ्या अनेक पिढ्यांना ऊर्जा देणारा आहे. साहेबांच्याच पावलावर पाऊल ठेवत आज त्यांचे नातू नामदार शंभूराज देसाई साहेब हे त्यांचा राजकारणाचा, समाजकारणाचा वारसा चालवत आहे. आज बाळासाहेब आपल्यात नसले तरी त्यांचे विचार आजही जिवंत आहेत. लोकनेते बाळासाहेबांबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी किमान एकदा मरळी येथील त्यांच्या स्मृती स्मारकास अवश्य भेट द्यावी. तेथील छायाचित्र दालनाच्या माध्यमातून बाळासाहेबांच्या जीवनावर सखोल प्रकाश टाकण्यात आला आहे. ज्ञानयज्ञातील प्रत्येक अक्षरामध्ये, साखर कारखान्यातील शुभ्र साखर कणांमध्ये, कोयनेच्या वाहत्या पाण्यामध्ये आणि कार्यकर्त्यांच्या स्वाभिमानी बाण्यामध्ये बाळासाहेबांचे दर्शन कायम होत राहील. या लोकनेत्याबद्दल एवढेच म्हणावेसे वाटते, करून जावे बरेच काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. करून जावे बरेच काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. अशी जिंदगी तयांची, मार्ग तयांचे सत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर. साहेब, आपण जन्मभर आव्हानांचा स्वीकार करत, त्यांना आपल्या ताकदीने पेलत, त्यांचा सामना करत आलात. त्यातूनच तुम्ही लोकनेते झालात. साहेब, तुम्हाला कोटी कोटी प्रणाम.